दिवस उगून वर आलाय. नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता इथं आपल्याला अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे इथं. तर अंगण झाडायला लागली मी आता. अंगणात भरपूर पसारा पडला आहे आणि वाऱ्या कावदानामुळे केर पण भरपूर आलेला होता. त्यामुळे आता पटपट उरकून आपल्याला रानात पण जावं लागतं. त्याच्यामुळं सकाळच्याला उशीर करता कामा नये, कारण लवकर उरकून लवकर जेवढं लवकर उरकन तेवढं आपल्याला बरं पडतं. परत दुपारनं पाऊस यायची शक्यता असते, त्यामुळे उरकून घेऊ. तर इकडच्या सकाळच्या 6 वाजले ते आणि मोटर चालू केली आता पाण्याची. 8 वाजता लाईट द्यायची पाण्याची. आणि इथं माळवा विजवायला चालू केले आता सकाळ सकाळ. अंगण सगळं स्वच्छ झाडून झालं आता माझं. आणि आता आपल्याला गुरांखालचे झाडलोट करायचे, तर शेण उचलून घेते. शेण उचलून परत त्यांच्याखाली जरा वल्ल झाले, गवताचा ढिगार राहिले ते थोडे थोडे काट्या, ते गोळा करून घ्यायचे ते झाडून. म्हशी खालच्या केल्या त्या, इकडं गाई खालच्या राहिल्या त्या आता सगळ्या, तर करून घ्यायला लागले आता मी.
कुठं? तिथं का? बरं. पाटीत नाही, ते पाटीत छान भरले. तर गुरांखालचं सगळं झाडून घेतलंय, शेण उचलून घेतलंय, सगळं झालं आता गुरांचं. आता धार काढून घ्यायला लागली आता. धार काढून झाली आता माझी आणि म्हशीने पण चांगलं दूध दिले. हिरवं गवत खाती, त्याच्यामुळं दूध चांगलं दिले. आता इथं धार काढून झाल्यावर शेरडांना मका टाकले आता मी. आता वैरण टाकायची गुरांना मुरघासाची. मुरघासाची वैरण न्यायला आली कॅरेट घेऊन. आणि इकडं बघा, पाटवणाला एक मोगऱ्याचं झाड आहे. तर त्या मोगऱ्याच्या झाडाला किती कळ्या लागल्या ते हे बघा. प्रत्येक पानागणित कळी आहे, भरपूर फुलं लागणार आता ह्याला. राधाला फुलं लय आवडते ती. हे बघा, थोड्या दिवसातच उमलते आता. छान कळी लागले. आणि चला आता वैरण काढून घेऊ मुरगास. तर आता सगळ्यांना मुरगास ठेवला आहे. आता आपल्याला पाणी भरायला जायचं आहे. आता घरातलं सगळं पाणी भरून घ्यायचं आहे बॅलरती. बघूया, एक दार राहिलं होतं द्यायचं, दार दिलं आहे. आणि सऱ्या राहिल्या त्या भिजवायच्या, भिजली का बघू. पाणी अजून इथपर्यंत यायचं आहे. पाणी इथपर्यंत आलं कडेला की बंद करायचं, वाटी बसून टाकायची. सकाळच्या 8 वाजून गेले ते आणि इकडं माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता कपडे धुवायला लागली आहे. कपडे धुवायला पाटी लावली. चला कपडे धुवून घेऊया, कपडे भरपूर आहेत पडलेले. परत आपल्याला माळावर जायचं आहे. पाणी लावून सावलीला बांधले आता इथं सगळ्या चिचूच्या. तर आता बांधली सावलीला आणि जेवण करायचं आहे ते आता. आणि आम्ही निघालो आता रानात. चला, तर सकाळी आलो होतो आम्ही आता आणि आपल्या इकडं अर्धी पाच झाली खुरपून आणि इकडं मुलं बसले जेवायला. जेवण करताय काय? हां, गावात ना आणि निघाले ते पोरं. वाटाने जावा काय ते दप्तर तुम्ही आणलेलं सगळं घेऊन जावा काय? हां, जावा मग. ते घेऊन टाकून द्या आणि जावा घरी. दप्तर ते घेऊन जावा सगळं. चप्पल घालून जावा. निघाली घरी आता लेकरं. दुपारच्या 3 वाजून गेले ते आता आणि इथं माझी पात झाली. आता गवत बांधायचं आणि घरी जायचं. चला, गुरांना 3ची वैरण टाकली. आज काय गवत शेळ्यांनाच टाकलं आणि थोडंच आणलं होतं मी, कारण का उचलत नव्हतं मला एकटीला, त्याच्यामुळं. आणि ह्यांना टाकलं आता मुरगास.
खाल्ला वडून घेऊन टाक पसरून इकडे आड्यावर करणार ह्याच्यापासून. ए राधे, सर बघलेला. तुझा टाक मशीनला तर कशाला जाते? पडती लय पोरे, नको तुला नेट बळ जाऊ. टाक करून पावसाळ्यात खाऊ दे. खाऊ दे आता. हे का आता राधेनं काढलेला. टाक त्या गाईला, म्हशीला, सगळ्याला टाक. टाक त्या गाईला तेवढं खाऊ दे.
टाकायला लागलो आहे आणि गुरांना पण टाकायला चालू आहे. मुरगाच टाकला होता, मुरगाट सगळा संपून गेला. आता वैरण टाकली त्या दिवशी कापलेली. राधा, तू पण काढू लागते? हां, बरं. वैरण काढून झाले आता बाहेर. आता वरचे गवताची वैरण आणायची आता गाड्यामध्ये
तर इथं 4:30 वाजले होते आणि पोहे केलते नाश्त्याला. राधा मसली नाश्ता करायला, पोहे खाते.
वाजले त्या आणि निघालो आता माळावर गवत आणायला. त्याच्यामध्ये गवत आणायला ट्रॅक्टर उभा केला. आता गवत आणून टाकायचं आता ह्याच्यामध्ये. चला, वाजल्या आणि गाडीमध्ये गवत टाकलं. आता अजून आहे, अजून अर्ध्या पातीचं, ते पण आणून टाकायचं आहेत आपल्याला. ट्रॅक्टर लावून गेले ते ह्यानी. ट्रॅक्टर काय आज जात नाही, त्याच्यामुळं थोडं थोडं गटुडं घेऊन बाहेर यावं लागतं इथं टाकायला. चला, आता राहिलेलं टाकून घेऊया. मग अशी अर्धी होती, चुप्पू चुप्पू भरली गाडी. आता सगळं भरलं गाडीतलं गटोड्यातलं गवत. आता इकडं दोन ढिगारं राहिले, ते तो दोन ढिगारे टाकून घ्यायचं. सात गटोडी गोळा करून झाली ती आणि इथं ट्रॅक्टरमध्ये रचली ती. आता आपल्याला घरी जायचं आहे.
गरजत होतं पण आता शांत झालं. एखाद वेळेस संध्याकाळी येईन, कारण का वातावरण तसं आहे. चिमण्या कशा उडते ते बघा. रातनं आले आता, गटोटे टाकले. आता गुरांना पाणी धावून घेते. तर आता गुरांना पाणी धावून झालं. आता बारकी रेडी राहिली होती पाणी धावायची, ती काय नेल्या येत नाही सोडून, कारण का उदळती, त्यामुळं तिला बादलीतच आणले पाणी धावायला. वैरण टाकून झाली, आता हातपाय धुवायचं आणि घरात जायचं आता स्वयंपाक करायला. भाजी काय करावी आज सुचत नाही, बघू घरात गेल्यावर. झालं आता आणि इथं थोडासा भात लावला आहे पांढरा आणि तवा तापाय ठेवला आहे. आता चपात्या करून घेते. आता करून झाले ते, आता माझं सगळं स्वयंपाक झालं. आता किचन आवरून घेते. पाट्यामध्ये भांडी भरले ते आता.